भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पुणे जिल्ह्यातील अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले. त्यामुळे राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा वैशालीताई नागवडे आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खडेबोल सुनावले. आमचा संयम पाहू नका असा सज्जड दमच दिलाय. पहा वैशालीताई नागवडे काय म्हणाल्या.
माध्यमांमध्ये बघितलं की आज आमचे नेते अजितदादा यांची जनसन्मान यात्रा ही पुणे जिल्ह्यात आहे, परंतु काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या यात्रेला किंवा त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले. खरं तर महायुतीत काम करत असताना, तिन्ही पक्ष एकत्र काम करत असताना भाजपनं ही भूमिका घेणं योग्य नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अजितदादा लोकांपर्यंत पोहोचत आहेत. भाजपला जर हे आवडत नसेल तर त्यांनी स्वतःची कुठली तरी यात्रा काढावी, जेणेकरून ते लोकांपर्यंत पोहोचतील. परंतु अजितदादांना सातत्यानं असं करणं महायुतीमध्ये राहून योग्य नाही. आम्हालाही काळे झेंडे दाखवता येतील, परंतु अजूनही आम्ही
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Daund.